मग बायको कम नाही भंगार केली? मला कायले पाहाले आलते चार पाच बुडे घेऊन? कुठं गेले हो बापा? पत्ता नाही राहत ह्या माणसाचा सकाळपासून. बापा कुठं गेले हो हे माणूस? का व इनमिन साठ हजाराची हे भंगार गाडी घेतली आणि सकाळपासून तिले चोपडणं चालू आहे मार जसं.
अहो भोकण्या डोळ्याची तुला दिसत नाही काय? चांगल्या गाडीला भंगार म्हणून राहिली काय? तिचं इंजिन पाहिलं काय त्या? आत्ता आवाज करत नाही म्हटलं. हा दिमाग खराब करून राहिली.
मलेच भोकणे म्हणता. ही भंगार गाडी घेतली, आता गावातले कुत्रे पकड जा आणि न्या बाजारात विकाले.
अहो बैताड तोंडे, तुला समजते का काही? कधी बी भंगार गाडी घ्या लागते, लय आवरेज देते ते. चालली मोठी तिथं.
मग बायको कम नाही भंगार केली? मला कायले पाहाले आलते चार पाच बुडे घेऊन?
का हो, एक काम तर तू धड करू लागत नाही आणि बोलायला भले सटसट करतं. जाय फडा जाऊन टाके गाडी जराशी, कचरा आलाय त्याच्यात, जाय पटकन.
व साठ हजाराचं किती मोठं सोनं आलं असतं. हा जराशी ह्या माणसाले म्हटलं कानातले करून द्यावं, तर ह्या माणसाच्या तोंडातून एक शब्दही निघाला नाही. जसं या तोंडाले फेविकी फेविकिकच चिपकवलं आहे.
च्या माय भीन. अहो सोनं काय दूध देते काय? गाडी तरी पाचशे रुपये रोज कमावून देते. दिमाग खराब करा झाला काय त्याला?
हम्म आता तिले चांगला पेंट चोपडा आणि रोज गावातले कुत्रे पकडत जा, नेत जा बाजारात विकाले.
अहो त्या सोन्याला चाटतं काय? डोक्याच्या भरोश्यावर पडली होती काय तू? सोनं काय दूध देते काय? दोन पैसे कमावायची पाच जण सोनं सोनंच करतं अंगावर.
काय कसं आहे बाई माणूस या, कोणाच्या बी चाटेत चालला जाते. तिले धडाचे पडदे नाही, संडासाच्या दरवाजाचं याले लॉक बसवलं, हा ढंगाच्या शिटा नाही आहे बसासाठी, आणि चालले भंगार गाडी घेऊन. मोठी सादरी आहे म्हणते, मोठी सादरी आहे म्हणते माझ्या माणूस.
अहो तर लाकड फुके ऑटोले खिडक्या नाही पाहिजे काय? बायका कशा ब्लाऊजला खिडक्या ठेवते मागून हवा लागासाठी.
हां, बसवा मग या भंगार गाडीत लोकायले आणि लागू द्या चांगली खालून थंडी थंडी हवा. मी तर अजिबात बसणार नाही या भंगार गाडीत. हा तिकडे राहिले माय कानातले करायचे बाई. आणलं या माणसानं भंगार ढोमणं उचलून घराच्या समोर आणि आठ दिवसापासून निरं तिलेच तिले तिलेच तिले चोपडणं चालू आहे हवाचं. चोपडं बसतात तसे. बायकोले नाही चोपडं, भंगार गाडीला चोपडून राहिले किती दिवस ते.
त्या माय बहिणी दिवसभर गरमच राहते, अजिबात थंडीच होत नाही. कोणत्या दवाखान्यात न्यावेले? दिवसभर गरमच राहते ना, अजिबात थंडी होत नाही ना. कोणत्या दवाखान्यात न्यावं काय नाही साला समजत नाही. हा माणूस पेंट मारून आला तिथं आले बडबड करायले, चोपडत नाही म्हणते. हा तर गाडीने चोपडलं तुले चोपडू का नाही तर गाडीने चोपडू नाही तर. हा मग खराब करून राहिले साल.
तिथंच बसा तुम्ही त्या गाडीत रात्रंदिवस, अजिबात येऊ नका घरात. तिथं ढोमणं आणून देतो, तिथंच जेवण, तिथंच झोपा तुम्ही. यायचं नाही घरात अजिबात, त्याच्यातच बसा, बसा तिच्यात, अजिबात येऊ नाही देत. कुलूपच लावतो मी संध्याकाळी.
या माय पण इले समजते काय? भंगार गाडी सेकंड हँड गाडीत किती आवरेज देते ते गाडी तर. हा किती मस्त गाडी आहे. हा भंगार गाडी म्हणते तिले, एवढी चांगली गाडी आणली मी. हा हा डुकरं पकड म्हणते. काय दिमाग आहे का नाही काय माहीत साल्या बायकोले या. हा एक बायको तर सगळ्या सगळ्या बायका तशाच आहे, अजिबात नवऱ्याकडून भाग घेत नाही. हा तो दोन पैसे कमायचे पाहिले पाहिजे, तिले कानातले पाहिजे, सोनं पाहिजे, पण दोन पैसे आले पाहिजे बा. पाचशे रुपये रोज कुठून ते समजत नाही. हा दिले भंगार म्हणते. काय करावं साला, दिमाग खराब झाला. जाऊ दे.